कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेडमधील या तरुणाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, पण एखाद्या घरचा करता धरता व्यक्ती निघून जातो तेव्हा त्या कुटुंबावर आलेलं संकट हे विचार करण्यापलीकडचं असतं. मुंबईहून एक तरुण आपल्या मित्रांसोबत खेड तालुक्यातील शिर्डी येथे त्याच्या गावी आला होता. गावी गेल्यानंतर तो मित्रांसोबत शिर्डी येथील धरणावर गेला. मात्र धरणातील पाण्याचा अंदाज न आल्यानं तरुण धरणामध्ये वाहून गेला. जयेश रामचंद्र आंब्रे, खालचीवाडी असं मृत तरुणाचं नाव आहे. रविवारी पडणाऱ्या मुसळधार पावसामध्ये दुपारी जवळपास तीन वाजण्याच्या सुमारास जयेश वाहून गेल्याची घटना घडली. Jayesh ambre हा शनिवारी सकाळी मुंबईतील दिवा येथून आपल्या दोन मित्रांसह खेडमध्ये त्याच्या गावी आला होता. मित्रांसह जयेश शिर्डी येथील धरणावर गेला. शनिवार रविवार या परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला होता, त्यामुळे धरणाला पाणी वाढलेलं होतं. या धरणामध्ये तो मित्रांसोबत उतरला. त्याचे दोन मित्र हळूहळू पाण्याचा अंदाज घेत उतरत होते. मात्र जयेश पटापट पाण्यामध्ये उतरून धरणात गेला. पण पाण्याचा अंदाज न आल्यानं अगदी काही सेकंदात जयेश पाण्यामध्ये वाहून गेला. तो वाहून गेल्यानंतर बराच वेळ सापडत नव्हता. गावकऱ्यांकडून त्याचा शोध सुरू झाला. अखेर या तरुणाचा मृतदेह एका झाडीमध्ये अडकलेल्या स्थितीमध्ये सोमवारी दुपारनंतर मिळाला. मुंबई येथून आपल्या गावी आलेल्या जयेशसोबत धरणावर मोठी दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली. जयेश आंब्रेचं संपूर्ण कुटुंब गेली अनेक वर्ष मुंबईतील दिवा येथील परिसरामध्ये स्थायिक आहे. पावसाळ्याच्या दिवसात जयेश शनिवारी सुट्टी असल्यानं गावी आला होता. यावेळी तो मित्रांसोबत धरणावर गेला असताना हा प्रकार घडला. जयेश आंब्रेचं अगदी तीन ते चार वर्षापूर्वी लग्न झालं होतं. तो मुंबईत खासगी नोकरी करत होता. त्याच्या पश्चात पत्नी, आई वडील, भाऊ असा मोठा परिवार आहे. जयेश याच्या मृत्यूमुळे खेड तालुक्यातील शिर्डी परिसरामधून हळहळ व्यक्त केली जाते. जयेशचा मृतदेह नदी किनारी दुपारी शोधकार्य सुरू असताना सापडला. यानंतर शवविच्छेदन केल्यानंतर जयेश यांचं पार्थिव मुंबईतील दिवा येथे घेऊन नातेवाईक निघालेले होते. जयेशच्या अशा अचानक जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कोकण कट्टा न्यूज देखील तुम्हाला आवाहन करतोय की नदीवरती धरणावरती जात असताना स्वतःची काळजी घ्या आणि त्यानंतरच निसर्गासोबत आनंद व्यक्त करा. कोकण कट्टा न्यूज, खेड, Ratnagiri.